मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष सातपूर विभागाच्या वतीने माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र या संकल्पनेअंतर्गत वक्तृत्व स्पर्धा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव व सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांचा पुढाकार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष सातपूर विभागाच्या वतीने माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र या संकल्पनेअंतर्गत मौले हॉल येथे वक्तृत्व स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेस प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायण दिगंबर महाराज किरकाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातपूर उपविभागीय अध्यक्ष दत्ताजी जाधव, पत्रकार शशिकांत निर्मळ, जनविकास फाउंडेशनचे संजयजी तांबे, तुषार जाधव उपस्थित होते.
या काळात यांत्रिक आणि इलेक्ट्रॉनिक यांचा वापर वाढलेला आहे. संगणक, TV आणि मोबाईल या तर रोजच्या वापरातील बाबी झालेल्या आहेत. संगणक, TV, internet आणि मोबाईल या तर रोजच्या वापरातील बाबी झालेल्या आहेत, परंतु यांच्या अतिवापरामुळे विविध विविध प्रकारचे दुष्परिणाम जाणवू लागलेले आहेत.
माझे नाव पूजा नानाभाऊ शिंपी. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र या विषयावर मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्र हे प्रामुख्याने एक कृषीप्रधान राज्य आहे. बहुसंख्य नागरिक हे शेतीवर अवलंबून असतात. सध्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक व व्यावसायिक शिक्षण घेताना पाहून आनंद होत आहे. याचमुळे एक सुशिक्षित पिढी तयार होऊन आपल्या महाराष्ट्राला त्यांच्या हातून समृद्ध करतील, अशा माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र आहे. 109 हुतात्म्यांच्या बलिदान आणि दिल्लीच्या तख्त्याला घाम फोडणाऱ्या अशा मावळ्यांनी आपल्या रक्ताचा थेंब निथेंब ह्या महाराष्ट्रासाठी अर्पण केलेला आहे. या
तर उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता. मूर्ख मुलगा हे जर कुळामध्ये जर जन्माला जर आला तर वंशाचं नुकसान करतो, वंशाचं वाटोळ करतो. आणि भाग्यवान एक मुलगी किंवा एक मुलगा जर जन्माला जर आला तर वंशाचा उद्धार करतो. म्हणून मला एकच सांगायचं आहे, माझ्या बाळासाहेब दादांनी, नागरे साहेबांनी हे जे वक्तृत्व स्पर्धेचं नियोजन केलं, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून स्वागत करा.
हे नियोजन
चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
या स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून श्रीमती रेश्मा बाळकृष्ण जाधव, सौ माधुरी तुषार बोटकर यांनी काम पाहिले. या स्पर्धेसाठी छत्रपती शिवाजी विद्यालयाचे शिक्षणाधिकारी प्रल्हाद रायते सर यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.
आम्हीच असे सुंदर झालो असतो वेगळे छत्रपती. हे शब्द इथल्या प्रत्येक तरुणासाठी ठरतील आणि ते तसेच वागतील. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हे तंत्रज्ञानाने आणि वैद्यकीय सुविधांनी परिपूर्ण असेल. आपलं घर व घराचे पूर्ण परिसर हा नेहमी स्वच्छ ठेवायलाच हवे. जेव्हा आपण घराच्या बाहेर जात असतो तेव्हा रस्त्याच्या कडेला कचरा पडलेला असतो, तेव्हा आपले लक्ष तेव्हा त्याच्यावर जातं का? जसं बऱ्या निर्माण होत नाही का? आपल्या मनाची भावना आपल्या मनात निर्माण होत नाही का? जोपर्यंत ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनात ही आपलेपणाची भावना निर्माण होते तेव्हा आपले महाराष्ट्र स्वच्छ, सुंदर, समृद्ध दिसेल. जाता जाता मी इतकेच म्हणेल, रंग झाले तर तिरंग्याचा होईल, सुगंध झाले तर या मातीचा होईल. रंग झाले तर तिरंग्याचा होईल, सुगंध झाले तर ह्या मातीचा होईल, शब्द झाले तर मराठी भाषेचा होईल आणि जर जन्माला आलेस तर ह्याच महाराष्ट्रात जन्म घे. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.